कारागृह म्हणजे बंदीशाळा. नाशिक रोड कारागृहाची बंदीशाळा सध्या गणेश मूर्ती कार्यशाळेत रूपांतरित झाली आहे. कारागृहात तयार झालेल्या सुमारे अठराशे पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या कारागृहाबाहेरील जागेत आसनस्थ झाल्या आहेत. सहा इंचापासून तीन फुटापर्यंत सतरा प्रकारचे आकार आणि प्रकार मूर्त्यांमध्ये आढळून येत आहे. कारागृहाचे अधीक्षक राजकुमार साळी यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये गणपती मूर्ती तयार करण्याचं बंद्यांनी चांगल्या प्रकारे मूर्त्या तयार केलेल्या आहेत आणि त्या नाशिक रोड कारागृहाच्या सेल रूममध्ये नाशिककरांसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. मागच्या वर्षी कमी मूर्त्या असल्यामुळे बरेच नागरिक नाराज झाले होते की त्यांना मूर्त्या मिळाल्या नव्हत्या, म्हणून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन मूर्त्या आपल्या बुक कराव्यात. यामध्ये जास्वंद गणपती, दगडूशेठ गणपती, अशा लालबागचा गणपती, अशा बऱ्याच प्रकारच्या गणेश मूर्ती आहेत आणि या शाडू मातीपासून बनवण्यात आलेले आहेत. त्या पर्यावरणपूरक आहेत, त्यामुळे पर्यावरणामध्ये कुठलाही हानी होणार नाही. तरी नाशिककरांना मी आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर येऊन या गणपती मूर्ती बुक कराव्यात, ही आमची नम्र विनंती.
गेल्या वर्षी गणेश विसर्जनानंतर दहा दिवसांनी मूर्त्या तयार करण्याच्या कामाचा कारखान्यात श्री गणेशा झाला. अखेरचे तीन महिने रंगकामात गेले. लालबागचा गणपती, टिटवाळा, दगडूशेठ हलवाई, कमळावर विराजमान असलेला गणपती असे विविध प्रकारचे गणेश मूर्त्या आकर्षक नैसर्गिक रंगात तयार झाल्या आहेत. कारखाना व्यवस्थापक पल्लवी कदम यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
म्हणजे पूर्ण वर्षभर हे काम सुरू केलं आणि मोठ्या प्रमाणावर यावर्षी मूर्त्या बनवल्या आहेत. जवळजवळ दीड ते दोन हजारापर्यंत मूर्त्या यावर्षी तयार झाल्या आहेत आणि सर्व मूर्त्या ह्या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या असून त्यासोबत आम्ही सागाचा पाट आणि एक कापडी पिशवीसुद्धा फ्रीमध्ये दिलेली आहे. सर्व मूर्त्यांना यावर्षीसुद्धा ग्राहकांनी खूप प्रतिसाद चांगला दिलेला आत्तापर्यंत दिसून आला आहे आणि त्याला आम्ही काही मूर्त्यांना आम्ही सुंदर डेकोरेशन केलं आहे, जे अगदी कलाकुसरीने बनवलेले मुकुट आहेत, त्यामध्ये त्याचं दागिने आहेत सर्व आणि त्यामुळे ग्राहकांना त्याचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि नाशिककरांनी या मूर्ती खरेदी करून बंद्यांच्या कलागुणांना वाव द्यावा आणि प्रोत्साहन द्यावा हीच माझी इच्छा आहे.
मूर्त्या तयार करण्यासाठी सोळा बंदीजनांचा हातभार लागला. सागर पवार या बंदीजनांनी आलेल्या अनुभवाची माहिती दिली.
सगळ्या मूर्त्या आता शाडू इको फ्रेंडलीच आहेत, टोटली इको फ्रेंडली. याच्यात कलर वगैरे सगळे आम्ही लोकांनी त्या वॉटर बेस कलर आहेत सर्व. आणि सध्या म्हणजे या यावर्षी इथे बंद सोळा बंदी आहेत माझ्यासोबत जे काम करतात त्यांनी म्हणजे म्हणजे आजच्या पिरियडला ना ते लोक की स्वतःचा व्यवसाय चालू करतील इथपर्यंत त्या लोकांची तयारी झालेली आहे.
आणि बाकी यावर्षी जर बोलला तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपलं गणपती, तर मग यावर्षीचं म्हणजे सगळे कर्मचारी वगैरे समजा सर्व अधिकारी वगैरे म्हणजे या लोकांचा प्रोत्साहन यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे काम करायला सुद्धा मजा येतोय आणि कसं एक आम्ही देवाभावाची सेवा करतोय असं याचा याच उद्देशाने आम्ही लोक आज इथे एक उपक्रम चालू करतो.
मूर्त्या पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असून विक्रीसाठी उत्तम प्रतिसाद मिळत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.